नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना लाटकर यांच्या अचानक जाण्याने मराठी चित्रपटसृष्टीची आई हरवली अशी जाणीव संपूर्ण कलाकार वर्गाला व प्रेक्षकांना झाली होती. त्या मराठीसोबत बॉलिवूड कलाकारांना पोरकं करून गेल्या होत्या. त्यांच्या अशा अचानक जाण्यानंतर कलाकारांनी दुःख व्यक्त केलं. पाच जून दोन हजार तेवीस रोजी सुलोचना दिदींनी या जगाचा निरोप घेतला होता. त्यानंतर अनेक कलाकारांनी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी रांगा लावल्या. त्यापैकीच एक ज्येष्ठ अभिनेत्री म्हणजे आशा काळे या देखील होत्या. दिदींच्या जाण्याने आपलं मायेचं छत्र हरपल्याची भावना सगळ्यांनी व्यक्त केली. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी आशा काळे या देखील आल्या होत्या. तेव्हा त्यांनी एक मुलाखत दिली व आपल्या आणि दिदीच्या नात्याबद्दल अनेक गोष्टी देखील सांगितल्या होत्या. दिदींसोबतच्या नात्याला उजाळा देताना अभिनेत्री आशा काळे यांच्या डोळ्यातील अश्रू अजिबात थांबत नव्हते. त्या म्हणाल्या होत्या, किती वेळा या रस्त्याने आले मी, या घरात किती तास काढले, शांतपणे कुणाशी न बोलता गेल्या, किती खुलायचा त्यांचा चेहरा, प्रेमाने कसं वागावं, संस्कार कसे करावे, सभ्यपणा कसं वागावं, दुसऱ्याला दुखवू नये, किती गोष्टी त्यांनी शिकवल्या, शिकवायच्या म्हणून नाही तर त्यांच्यात होत्या म्हणून त्यांनी आम्हाला शिकवल्या. अशी व्यक्ती पुन्हा होणे नाही. एक कलाकार आणि एक माणूस म्हणून त्यांनी आमच्या आयुष्याचं सोनं केलं. त्या काय भालजी पेंढारकर, चारुदत्त सरपोतदार, काय खूप मोठी माणसं होई, अलौकिक होती ही माणसं. आमचं भाग्य की या माणसांना आम्हाला बघायलाही मिळालं आणि त्यांच्या सहवासात राहायलाही मिळालं. आणखी काय पाहिजे? पुढे आशा काळे या म्हणाल्या होत्या, त्या कसं जीवन जगल्या, पण दुसऱ्या जीवनात आनंद आणणं, त्यांना माया देणं, त्यांना उभं करणं, प्रेम देणं हे सगळं त्यांनी केलं. त्या पडद्यावर आई होत्या, कोणाच्या प्रेमळ पत्नी होत्या, पण त्या अभिनय कधी करतच नव्हत्या, तर त्या प्रत्यक्ष ते जगत होत्या. हे आम्ही त्यांच्याकडून कळत नकळत शिकलो. हे फार मोठे आहे. अशी अलौकिक माणसं पुन्हा होत नाहीत, असं म्हणत अभिनेत्री आशा काळे यांनी ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचनाताई लाटकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली होती व त्यांच्या आठवणींना उजाळा दिला होता. मात्र सुलोचनाताई यांच्या अचानक जाण्याने अभिनेत्री आशा काळे या खूपच खचल्या होत्या. आज ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदी लाटकर या आपल्यात नाहीत, पण त्यांच्या आठवणी कायम प्रेक्षकांच्या मनात स्थान करून आहेत. तेव्हा आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुलोचना लाटकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.